हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय कशाची ही चटणी आहे सांगा बरं. तर ही चटणी आहे सोयाबीनची. तर अतिशय चविष्ट अशी ही सोयाबीनची चटणी होते. तर जे अंडे खातात ते अंड्याची चटणी बनवून खातात, पण जे खात नाहीत त्यांच्यासाठी ही अप्रतिम अशी सोयाबीनची चटणी आपण बनवणार आहोत. चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी न्यूट्रेलाचं सोया मिनी चंक्स पॅकेट घेतलेलं आहे, जे 10 रुपयाला सहज मिळतं. तर इथे मी पाणी गरम करून घेतले. तर पाणी चांगलं वाफ येईल असं गरम करून घ्यायचे आणि त्यामध्ये हे सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत. तर 10 मिनिट हे आपण सोयाबीन असंच भिजत ठेवणार आहोत. चांगले सोयाबीन भिजले की आपण याला एकदम फाईन करणार आहोत. तर हे आता आपण बाजूला भिजण्यासाठी असंच ठेवून देऊयात. तर चटणी बनवण्यासाठी आपण इथे 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेत. तर कांदा कापताना बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण आबडधोबड मोठा मोठा कांदा कापतो आणि मग ते चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, कांदा वेगळा तर भाजी वेगळी असं दिसतं. त्यासाठी आपण सोयाबीनच्या चटणीसाठी अतिशय बारीक असा कांदा कापून घेणार आहोत. म्हणजे भाजीमध्ये जेव्हा आपण सोयाबीनची चटणी बनवणार ना, त्यावेळेस समजणारसुद्धा नाही की यामध्ये आपण कांदा टोमॅटो टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने हे पहा, एकदम बारीक असा कापून घ्यायचा. तर मला सवय आहे म्हणून मी हे फास्ट कापून दाखवते. तुम्ही कापताना व्यवस्थित जपून कापा. अगदीच फार बारीक जमलं नाही तर त्यातले त्यात मीडियम असा जरा कापा, पण खूपच मोठा कांदा नको म्हणून मी ते खास करून कांदा कापतानाचं सुद्धा हे शूट करून तुम्हाला दाखवलेलं आहे. असा कांदा टाकला ना एकदम व्यवस्थित एकजीव अशी चटणी होते. त्यामुळे मी इथे तुम्हाला असा कांदा बारीक कापण्यासाठी सांगितलेला आहे. तर इथे मी दोन्ही पण कांदे कापून घेतलेत. आता आपण टोमॅटोसुद्धा सेम असाच बारीक कापून घेऊया. तर टोमॅटो लाल बुंद आणि पिकलेला चांगला असावा, म्हणजे व्यवस्थित कापता येतो. तर एकदम जवळजवळ असे याचे काप करून घ्यायचे आणि व्यवस्थित हातामध्ये असा दोन बोटामध्ये पकडायचा आणि व्यवस्थित कापायचा, सहज कापता येतो. तर हे पहा, आपण इथे कांदा आणि टोमॅटो कापून घेतला आहे. तर एकच मी सोयाबीनचं पॅकेट घेतलेलं आहे, त्यामुळे इथे मीडियम आकाराचे 2 कांदे पुरेसे आहेत. तर एकदम फाईन असा आपण कांदा इथे बारीक कापून घेतलेला आहे. आता तोपर्यंत आपले सोयाबीनसुद्धा चांगले भिजलेले आहेत 10 मिनिट. तर मी ते गरम पाण्यामधून काढून याच्यावरती नंतर स्वच्छ पाणी गार टाकून घेतले, म्हणजे हे व्यवस्थित आपल्याला पिळता येतील. तर जेवढं पाणी शक्य होईल तेवढं याच्यातलं आपण हे अशा हाताने दाबून पाणी काढून घेणार आहोत. तर सर्व सोयाबीन असेच आपण पाणी निथळून काढून घेऊयात. तुम्हाला तसं एक हाताने जमलं नाही तर असे दोन हातामध्ये सुद्धा घेऊन तुम्ही व्यवस्थित पाणी काढू शकतात. आता इथे मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये आपण अर्धे सोयाबीन टाकूयात आणि बारीक करूया.
तर एकदम बारीक असे झाले. तर मिक्सरचं भांडं स्टार्टिंगलाच एकदम फास्ट नाही करायचं, बंद चालू बंद चालू करायचं आधी एकदा दोनदा आणि नंतर मग बारीक करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे असं फाईन बारीक होतं. तर राहिलेले सुद्धा सर्व मी असेच बारीक करून घेते. तर इथे सर्व आपण सोयाबीन बारीक करून घेतलेले आहे. तेलसुद्धा गरम झाले. मी कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतले. आता यामध्ये आपण कांदा टाकूया बारीक कापून घेतलेला आणि कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. खूप जास्त असा कांदा आपण भाजणार नाही आहोत, त्यामधला कांद्यातला सर्व जीव निघून जाईपर्यंत भाजायचा नाही आहे. तर अगदी हलका रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकलेत. तर कांद्यासोबतच आपण मिरचीसुद्धा भाजून घेतली. 1 चमचा आलू लसूणची पेस्ट टाकून घेतली, तीसुद्धा चांगली परतवून घेऊयात. तर कांद्याला इथे हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित मिक्स करूया. तर कांदा टोमॅटो व्यवस्थित आपल्या इथं भाजले गेलेले आहे. आता यामध्ये आपण ना चवीनुसार मीठ टाकूयात आणि परत एकदा व्यवस्थित हे भाजून घेऊयात. तर कोणतीही चटणी बनवताना कांदा अतिशय भाजून नाही घ्यायचा, थोडा हलका त्याला रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचा. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी अर्धा चमचा चटणी टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद टाकली आहे, पाव चमचा धना पावडर टाकली आहे आणि छोटा 1 चमचा इथे मी किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. तुम्ही मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही टाकू शकतात. छोटा 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेतले. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. मी ते अर्धा चमचा चटणी टाकून घेतली आहे. तर व्यवस्थित मसाले आपले कांदा टोमॅटोमध्ये मिक्स झालेले आहेत. कलरही अगदी छान आलेला आहे. तर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा. आता आपण सोयाबीन बारीक करून घेतलेलं आहे, ते सर्व याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. तर घरामध्ये भाजीला काही नसेल तर तुम्ही ही सहजच असं सोयाबीनची भाजी करू शकतात. अतिशय चविष्ट होते. एक चपातीच्या ऐवजी तुम्ही 2 चपाती खाता एवढी ही भारी सोयाबीनची चटणी लागते खाण्यासाठी. आणि बनवायला तर किती सोपी आहे, तुम्ही पाहिलीच आहे. अगदी झटपट होते घरच्या साहित्यामध्ये. तर व्यवस्थित आपण हे सोयाबीन मिक्स करून घेतले.
तर आता आपण याला एक वाफ काढून घेऊयात. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 2-3 मिनटासाठी याला एक छान वाफ काढून घेऊया. तर 3-4 मिनटानंतर व्यवस्थित याला वाफ बसली आहे आणि आपली चटणी तयार झाली आहे. आता आपण ही चटणी मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकून घेऊयात. तर एकदम परफेक्ट अशी चटणी बनलेली आहे. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता टाकला आहे. तर फोडणीमध्ये कढीपत्ता न टाकता कोथिंबीर ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला टाकायचा आहे, म्हणजे तो खाल्लासुद्धा जातो. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर आता हे सर्व आपण मिक्स करूया. तर मी आता गॅस बंद करून घेतला आहे. आपली इथे चटणी तयार झाली आहे. सर्व करून घेऊयात. तर इथे मी ही चटणी प्लेटमध्ये काढून घेते. तर सर्व चटणी इथे काढून घेतली आहे. दिसते ना एकदम भन्नाट आपली सोयाबीनची चटणी. तर झालं असं की तुम्ही म्हणाल अगोदर व्हिडिओमध्ये वेगळी चटणीचा कलर दिसत होता आणि आत्ता वेगळा. तर माझ्याच हाताने कधी हा फिल्टर लागला गेला मला समजलं नाही. जेव्हा मी आता बॅग घेऊन हा व्हिडिओ शूट करत होते प्लेटमध्ये चटणी काढल्यानंतर, तेव्हा कळलं की इथे वेगळं दिसते, अगोदर वेगळं होतं. त्यावेळेस मी पाहिलं तर त्याला फिल्टर लागला होता, त्यासाठी सॉरी बरं का, खरंच हे जेन्युअनली चुकून झाले. तर जे माझे रोज रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना माहितीच असेल, माझ्या एकदम साध्या सोप्या आणि नॅचरल एकदम रेसिपी असतात घरच्या साहित्यात होणाऱ्या. तर तुम्हालाही अशाच रोज भन्नाट घरच्या साहित्यामध्ये होणाऱ्या झटपट रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि त्यासोबतच शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.